संघर्षावर मात करीत चिखल्याचा एकनाथ आता हार्वर्ड विद्यापीठात घेणार उच्च शिक्षण. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातल्या चिखल्या या छोट्याशा गावात जन्माला आलेला एकनाथ भगवान वाघ आज संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या तरुणाईसाठी प्रेरणास्त्रोत ठरला आहे. तीन पत्र्याच्या घरात वाढलेला, घरात शिक्षणाचं फारसं वातावरण नव्हतं, आई आजारी, घरची परिस्थिती अडचणींची, पण या साऱ्या अडचणींवर मात करून एकनाथ थेट जगप्रसिद्ध हार्वर्ड विद्यापीठात पोहोचला आहे. एकनाथची कहाणी म्हणजे जिद्दीची कहाणी, स्वप्नांचा पाठलाग करण्याची कहाणी. त्याची आई कासाबाई आणि वडील भगवानराव साधे कष्टकरी. शिक्षणाचं फारसं वातावरण घरात नव्हतं. तरीही एकनाथ लहानपणापासून अभ्यासात हुशार होता. गावच्या जिल्हा परिषद शाळेतून सुरुवात झाली आणि आठवीत असताना त्याची निवड नवोदय विद्यालयात झाली. हा त्याच्या आयुष्यातला पहिला मोठा टप्पा होता. पुढे बारावी झाल्यावर एकनाथने पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुण्यात त्याला सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहात राहण्याची संधी मिळाली. नंतर पुणे विद्यापीठातून त्याने एम ए पूर्ण केलं. याच काळात त्याची भेट झाली एकलव्य फाउंडेशनचे राजू केंद्रे यांच्याशी. त्यातून त्याच्या मनात जागतिक स्तरावर शिक्षण घेण्याची जिद्द निर्माण झाली. मी काहीतरी वेगळं करणार हे स्वप्न आता त्याच्या डोळ्यात आकार घेऊ लागलं. मागील वर्षी एकनाथची हार्वर्डमध्ये निवड झाली होती, पण शिष्यवृत्ती मिळाली नाही म्हणून त्याला जाता आलं नाही. मात्र त्यानं हार मानली नाही. चिकाटीनं प्रयत्न करत राहिला आणि यावर्षी त्याला महाराष्ट्र शासनाची परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती मिळाली. त्यातून आता तो हार्वर्ड विद्यापीठात पब्लिक पॉलिसी या विषयाच्या पदव्युत्तर अभ्यासासाठी जाणार आहे. चिखल्यापासून हार्वर्डपर्यंतचा प्रवास एकनाथच्या आयुष्याचं मोठं यश आहे. त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात अभिमानाश्रू आहेत. ते म्हणतात, आमच्या मुलानं एवढं मोठं नाव कमावलं हे स्वप्नवत आहे. स्वतः एकनाथही भावनिक होऊन म्हणतो.
जिल्हा परिषदमध्ये पाचवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर माझं नशीब थोडं चांगलं होतं, मी नवोदय विद्यालयात पुढील शिक्षण घेतलं. माझा जो पाया आहे तो नवोदयामध्येच मी रचला. जो सध्याचा माझा आत्मविश्वास आहे, मी हिंदी, इंग्रजी, थोडी थोडी उर्दू आणि मराठी या सर्व भाषेत अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने बोलू शकतो. तो त्या सात वर्षात रचलेला पायाचा माझा अनुभव आहे. आज मी माझ्यापुढे बराक ओबामा किंवा डोनाल्ड ट्रम्प जरी असले तरीसुद्धा त्यांच्यासारख्या भाषेत बोलण्याचा आत्मविश्वास मला नवोदय विद्यालयामध्येच भेटला आणि त्या नवोदय विद्यालयाचा पाया माझ्या गावातील शाळेत रचला गेला. पुढे मी अर्थशास्त्र या विषयात फर्ग्युसन महाविद्यालयात पदवी घेतली. पुढे मी शिक्षणशास्त्र या विषयात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये माझं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी जसं सर्वच देशाची सेवा करण्यासाठी सर्वात पहिला प्रयत्न आपण सिव्हिल सेवा परी परीक्षेमध्ये करतो तसा मीही करून बघितला. त्यामध्ये मला यश आलं नाही, पण त्यामध्ये ज्या ज्या मला शिकवणी भेटल्या त्याच्यावर पाया रचून मी माझा हा पुढील पब्लिक पॉलिसी, ज्याला आपण सार्वजनिक धोरण म्हणू शकतो, त्याचा निर्णय घेतला. मागील दोन ते तीन वर्षापासून मी या प्रक्रियेत सह सामील होतो.
अतिशय लंबा प्रवास राहिलेला आहे हा. या प्रवासामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक अडचणी जास्त होत्या. शेवटी दहा दिवसापर्यंत माझा हा प्रवास चालूच होता आणि आता तो संपला असं म्हणू शकत नाही, आता तो नव्याने सुरू होत आहे. सिद्धार्थ भाऊ आता म्हणत होते की तुझ्यावर मोठी जबाबदारी आहे, तर ते तशा प्रकारे आहेच. आणि आता मी गावाचा विचार न करता कदाचित राज्याचा किंवा देशाचा विचार मला करावा लागेल. जसं मी सर्व ठिकाणी नमूद करत असतो की मला ज्या क्षेत्रात काम करायचं आहे ते म्हणजे ज्याला आपण पॉवर्टी रिडक्शन म्हणतो किंवा पॉवर्टी ॲलिव्हेशन म्हणतो, की गरिबी कमीत कमी कशी करता येईल आपल्याला, काही असे फॉर्म्युले, काही अशा योजना आपल्याला आणता येतील का की जे या लाईनमध्ये सर्वात शेवटी उभे आहेत, दलित, बहुजन, पिछडा वर्ग, यांना मुख्य प्रवाहात कसा आणता येईल. हा माझा लॉंग टर्म ज्याला म्हणू शकतो हा माझं ध्येय आहे आणि आता ही ही त्या प्रवासाची सुरुवात आहे. तर थोडक्यात एवढाच माझा प्रवास राहिलेला आहे. तुम्ही त्याचे सर्व साक्षीदार आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. म्हणजे मला जेवढा आनंद अमेरिकेत जाण्यासाठी होत आहे त्यापेक्षा जास्त आनंद तुम्ही माझ्या आनंदात सहभागी झालात याचा होत आहे. आणि म्हणजे मी एकटा विमानात बसून गेला त्यामध्ये काहीच आनंद नाही. जाण्या अगोदर मला माझ्या गावातील एवढी जनता माझ्यासोबत आनंदात सहभागी आहे, यामुळं माझा माझाही आनंद आता द्विगुणित झालेला आहे. सोबतच माझ्यासोबत ज्यांचाही सत्कार झालेला आहे आणि सत्कार समारोहांचा मुळात जो उद्देश असतो तो आता इथे मला सफल होताना दिसत आहे भाऊ. माझ्यानंतर येणारी पिढी, जसं आता आमचे सरपंच आणि तुमच्याकडे जी यादी आहे ती आता बहुधा डबल डिजिट यादी आहे, ज्यामध्ये दहापेक्षा जास्त गावातील सुशिक्षित तरुण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सेवा देत आहे. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो की येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक तरी विद्यार्थी विदेशात आमच्या प्रकल्पाथ्रू शिकत शिकेल आणि शैक्षणिक चळवळ आम्ही अजूनही मोठ्या ताकदीने पुढे घेऊन जाऊ. माझा राहिलेला संघर्ष हा येणाऱ्या काळातील विद्यार्थ्यांना किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना मी येऊ देणार नाही, याबद्दल तुम्हा दोघांनाही मी आश्वासित करतो. मला इथे सन्मानित केल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार आणि आमच्या छोट्याशा गावासाठी आपण आपल्या वेळातील अमूल्य वेळ काढल्याबद्दल खूप खूप आभार. मी इथेच थांबतो. माझा संघर्ष सांगून आपण पुन्हा यामध्ये काही वाढ नाही करूया, पण एवढीच आश्वासित करतो की हा केलेला संघर्ष येणाऱ्या काळात कुणालाच येऊ देणार नाही. खूप खूप आभार. खूप खूप.
स्वतः एकनाथही भावनिक होऊन म्हणतो, परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर मनात जिद्द आणि चिकाटी असेल तर यश मिळवणं अशक्य नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्न बघायला हवीत. मेहनत घेतली तर कोणालाही हार्वर्डपर्यंत पोहोचता येऊ शकतं.
सात सप्टेंबर रोजी तो अमेरिकेकडे रवाना होणार आहे. त्याआधी गावात आणि परिसरात एकनाथचा सत्कार सोहळा झाला. या कार्यक्रमात आमदार सिद्धार्थ खरात, सतीश कायंदे, सामाजिक कार्यकर्ते, गावकरी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकनाथला ग्रंथभेट देण्यात आली. आई-वडिलांना कपड्यांचं गिफ्ट देण्यात आलं. हा क्षण गावकऱ्यांसाठी अभिमानाचा ठरला. एकनाथची कहाणी फक्त एका व्यक्तीची नाही, तर ती प्रत्येक ग्रामीण, वंचित आणि कष्टकरी कुटुंबातील विद्यार्थ्याला सांगते, स्वप्न मोठी ठेवा, जिद्द सोडू नका, प्रयत्न करत राहा, हार्वर्डपर्यंत पोहोचणं शक्य आहे. आपल्याला गौरव प्रकाशनचा हा प्रेरणादायी व्हिडिओ कसा वाटला? कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.